नमस्कार, मी कुकिंगमध्ये आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे बटर चिकनची रेसिपी. हॉटेलमध्ये मिळतं त्याच पद्धतीचं बटर चिकन घरच्या घरी कसं बनवायचं ते मी ह्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चिकन मॅरिनेशनसाठी लागणारं साहित्य बघूयात. चिकन, आलं लसूण पेस्ट, दही, मस्टर्ड ऑइल, अर्ध लिंबू, गरम मसाला, मीठ, आमचूर पावडर, हळद, काश्मीरी तिखा लाल, कसुरी मेथी, जिरे पावडर, कोथिंबीर आणि धना पावडर. चिकन मॅरिनेट करायला ठेवू. सगळ्यात आधी एक कटोरं घेतलं, त्यामध्ये मोहरीचं तेल घालून घेतलं आणि जेवढेही मसाले आपण ताटामध्ये घेतले होते ते सगळे घालून घ्यायचे. गरम मसाला, मीठ, आमचूर पावडर, हळद, काश्मीरी तिखा लाल, कसुरी मेथी, जिरे पावडर, कोथिंबीर, धना पावडर सगळं मी इथं घालून घेतलं आहे. आलं लसूण पेस्ट घालायची, दही, सगळं छान आपल्याला मिक्स करायचं आहे. मॅरिनेशनसाठीचा मसाला आपला छान मिक्स झाला आहे. त्यामध्ये मी बोनलेस चिकन घालून घेणार आहे. चिकनही मसाल्यात आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पीसेसला मसाला लावून घ्यायचा आहे. आता इथं मी अर्धा घेतलेला लिंबाचा रस घालून घेणार आहे. पुन्हा एकदा सगळं आपण छान मिक्स करून घेऊ. मॅरिनेशनची प्रोसेस अगदी इम्पॉर्टंट आहे बटर चिकन करताना, त्यामुळे ती अजिबात मिस करू नका. इथं मी एका वाटीमध्ये तीन चार छोटे कोळसे घेतले आहेत गरम करून. मॅरिनेट केलेल्या चिकनमध्ये मधोमध मी वाटी ठेवून घेतली आहे कोळशांची आणि त्यावरती आता दोन चमचे तेल घालून घेते. इथं तुम्ही तूप घातलं तरी चालेल. आणि झाकण ठेवून दोन तासांसाठी आपल्याला छान चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. असं केल्याने छान तंदुरी फ्लेवर आपल्या नॉनव्हेजला येईल. चिकन छान मॅरिनेट होतंय तोपर्यंत ग्रेव्ही कशी करायची ते बघूयात. ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य: बटर, तेल, फ्रेश क्रीम, कोथिंबीर, काजू, बेडगी मिरची, हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, आलं, टोमॅटो आणि कांदा. ग्रेव्हीसाठी काय लागणार ते पाहून झालं. आता ग्रेव्हीमध्ये मसाले कुठले घालायचे ते बघूयात. काश्मीरी तिखा लाल, हळद, धना पावडर, गरम मसाला, जिरे, साखर, मीठ, कसुरी मेथी, हिरवे वेलदोडे. कमी गॅसवर कढई मी इथं तापत ठेवली होती. कढई छान तापली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं. तेल जरा गरम झालं की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे.
हिरवे वेलदोडे घालून घ्यायचे. तीन वेलदोडे मी इथं घातलेत. बारीक लांब कट केलेला कांदा घालून घेतला आहे. सगळं छान आपल्याला मिक्स करायचं. साधारण तीन ते चार मिनटं इथं कांदा मी छान परतून घेतला आहे. त्यामध्ये आता मी आलं लसूण घालून घेणार आहे. कांद्याबरोबर आलं लसूणही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. असं केल्याने लसणातला आणि आल्यातला कच्चेपणा जरा कमी होईल. आता इथं मी तीन हिरव्या मिरच्या, तीन सुकलेल्या ब्याडगी मिरची, अख्खे काजू आणि बारीक कट केलेला टोमॅटो घालून घेते. सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी आहे. साधारण पाच ते सहा मिनटं आपल्याला इथं छान सगळं मिक्स करायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. इथे आता मी अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्याने कांदा टोमॅटो लवकर शिजल्या जाईल. दोन चमचे बटर घालून घ्यायचं. सगळं छान आपल्याला मिक्स करायचं. सगळं परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून सात ते आठ मिनटं आपण एक मस्त वाफ काढून घेऊ. गॅसची फ्लेम लो आहे. इथं आठ मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता छान आपला टोमॅटो कांदा सगळं शिजल्या गेलंय. हे मिश्रण सगळं गार करायचं आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अर्धा ग्लास पाण्याचा वापर करून शक्य होईल तेवढं आपल्याला हे मिश्रण सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असा कलरही आलेला आहे. इथं मी एक कटोरा घेतलं, त्यावरती पुरणदळाची चाळण ठेवली. तुमच्याकडे जर ज्यूस गाळायची चाळणी असेल ती वापरली तरीही चालेल. आणि ही सगळी आपल्याला ग्रेव्ही या चाळणीतनं काढून घ्यायची आहे. हॉटेलमधली ग्रेव्ही एकदम स्मूथ असते, ती ह्याच पद्धतीने केली जाते. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर अजून आपण केलेलं वाटण शिल्लक आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि ते भांडं विसळून आपल्याला घ्यायचं आहे. मस्त स्मूथ ग्रेव्हीसाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे ही अजिबात मिस करू नका. तुम्ही बघू शकता वाटणातले जाड कण वरती शिल्लक राहिलेत. आपली इथं एकदम स्मूथ अशी ग्रेव्ही तयार आहे. ग्रेव्ही बाजूला ठेवू आणि चिकन ग्रिल करायला घेऊ. इथे एक पॅन घेतला, त्यामध्ये साधारण चार चमचे तेल घातलं आणि मॅरिनेट केलेलं चिकन आता त्या पॅनमध्ये घालून घेते. चिकन आपल्याला छान ग्रिल करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं. पाच मिनिटानंतर झाकण काढून चिकन आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी लो आहे.
कमी गॅसवर साधारण पाच मिनटं एक वाफ काढल्यानंतर चिकन छान आपल्याला हलवून घ्यायचं. अजिबात पाण्याचा वापर मी इथं चिकन शिजवताना केलेला नाही आहे. आपण जे मॅरिनेशन केलं त्यामध्येच चिकन आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. हॉटेलमध्ये चिकन तंदूर करून बटर चिकनमध्ये वापरलं जातं, पण इथं आपण मॅरिनेशन केल्यानंतर जो कोळशाचा धूर आपल्या चिकनला दिलेला आहे त्यांनी छान असा स्मोकी फ्लेवर चिकनला आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे चिकन आणि चिकन मस्त शिजलंय. इथं कमी गॅसवर मी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये साधारण चार चमचे तेल घातलंय, दोन चमचे बटर घातलंय. इथं तुम्ही फक्त बटरचा वापर केला तरीही चालेल. साधारण पाच ते सहा चमचे बटर वापरायचं. बटर छान मेल्ट झालं की त्यामध्ये आता मी तयार केलेली ग्रेव्ही घालून घेते. ग्रेव्ही छान मिक्स करून घ्यायची. ग्रेव्हीमध्ये काश्मीरी तिखा लाल, मीठ चवीप्रमाणे, हळद, धना पावडर, गरम मसाला घालून घेतलेला आहे. सगळं छान आपल्याला मिक्स करायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची. कमी गॅसवर ग्रेव्हीला छान उकळी आली की त्यामध्ये आता मी चवीपुरती साखर घालून घेणार आहे. इथं मी एक चमचा साखर घालून घेतलेली आहे. सगळं छान मिक्स करायचं. खूप घट्ट जर वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं. इथं मी फ्रेश क्रीम घालून घेते. साधारण तीन चमचे फ्रेश क्रीमचा इथं वापर मी केलेला आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची तीन चमचे साय घ्यायची, मस्त चमच्याने वाटीत फेटायची आणि ती इथं वापरली तरीही चालेल. इथं आता मी तयार चिकन ग्रेव्हीमध्ये घालून घेते. सगळं छान आपल्याला मिक्स करायचं. butter chicken करतोय, इथं वरनं मी मस्त भरपूर बटर घालून घेते. हॉटेलमध्ये मी इथे त्याच पद्धतीची छान क्रीमी आणि एकदम स्मूथ ग्रेव्ही आपली इथं तयार झालेली आहे. वरनं छान बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची. वरनं एक चमचा क्रीम घालून घेतलाय. गॅसची फ्लेम बंद करायची. butter chicken आपलं इथं तयार झालंय. कढईतनं भाजी काढून घेऊयात. तुम्हाला भाजी जवळनं दाखवते. एकदम perfect hotel style butter chicken आपल्या इथं तयार झालंय. भाजी बनवताना कुठल्याही प्रकारचा फूड कलरचा यूज नाही केलाय, तरीही मस्त असा कलर आपल्या भाजीला आलाय. butter chicken रोटी, चपाती, नान कशाबरोबरही खा, एकच नंबर चव लागते. तुम्हाला अजून माझ्याकडनं कुठल्या नवीन रेसिपी पाहायला आवडतील तेही मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.